नमस्कार मित्रांनो, Shivay Academyमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत 1 जानेवारी 2025 या नवीन वर्षाच्या लोकसत्ता न्यूजपेपरमधील महत्त्वाच्या बातम्यांचं. ठीक आहे, तर मग 2024 मध्ये जे वर्ष गेलेलं आहे ते सर्वात उष्ण वर्ष ठरलेलं आहे. हा मुद्दा तुमच्या माझ्यासाठी महत्त्वाचा ठरतो, तो म्हणजे विशेषत्वाने भूगोल आणि एन्व्हायरमेंटल सायन्स या मुद्द्यासाठी. येत्या लक्षात, या बातमीमध्ये राज्यसेवा पूर्व आणि संयुक्त गट ब क पूर्व या पूर्व परीक्षांसाठी ज्या ऑब्जेक्टिव्ह असतात त्याच्यासाठी कोणते बातमीच्या अनुषंगाने महत्त्वाचे प्रश्न चालू घडामोडींच्याबद्दल विचारले जाऊ शकतात, त्या ऑब्जेक्टिव्ह ओरिएंटेडने आपण डिस्कस करणार आहोत. आणि त्याच पद्धतीने या नवीन वर्षामध्ये आपण डिस्क्रिप्टिव्हसाठी पण एक वेगळं सेशन घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया या पहिल्या बातमीपासून. 2024 हे आजपर्यंतचं सर्वात उष्ण वर्ष ठरलं. ही बातमी आपल्याला भूगोल आणि एन्व्हायरमेंटल सायन्ससाठी महत्त्वाची ठरते. या बातमीमध्ये जॉग्रफीसाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि एन्व्हायरमेंटल सायन्सच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा मुद्दा असा आहे की 2023मधील जे सर्व उच्चांक मोडून काढून औद्योगिकीकरण पूर्व कालावधीपेक्षा गत वर्षात तापमान सरासरी 1.5 अंश सेल्सिअसने वाढ झाल्याची माहिती समोर. म्हणजे प्री इंडस्ट्रियलायझेशनच्या तुलनेत 2023मध्ये किती अंशाने तापमान वाढ झाली, तर वन लायनर बीटमध्ये त्याचं उत्तर येतं 1.5 अंशाने. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी कळतो तो म्हणजे औद्योगिकीकरण पूर्व कालखंड म्हणजे नेमका कोणता कालखंड, तर त्याचं उत्तर येतं 1850 ते 1900 या काळातला कालखंड हा औद्योगिकीकरण पूर्व कालखंड मानला जातो. येते लक्षात. आता त्यामध्ये बी स्पेसिफिक जर बोलायचं झालं तर 2023 हे वर्ष आजवरचे सर्वात उष्ण वर्ष ठरलेलं होतं. 2023मध्ये 1.45 अंश सेल्सिअसने तापमान जास्त. तुलनात्मक अभ्यास केला जातो, त्याच्यामुळे तुलनात्मक दृष्टिकोनातून किती अंशाने वाढ झालेली आहे, जास्त होतं 1.45. आता 2023च्या पण तुलनेत 2024मध्ये 0.05 अंश सेल्सिअसने वाढ झालेली आहे. म्हणजे ही एकत्रित वाढ 1.50ची झाली, म्हणजे 1.5 अंश सेल्सिअसने त्याची वाढ झालेली आहे असं आपल्याला दिसतं. म्हणून तापमानात आजपर्यंत सरासरी 1.5 अंश सेल्सिअसने वाढ असा आपल्याला वन लायनरमध्ये 1.5 सेल्सिअसचा अभ्यासाचा फायदा होऊ शकतो किंवा ते वन लायनर्स आपले तयार होऊ शकतात. ठीक आहे, पुढचं महत्त्वाची करंट्स अफेअर, ज्यामध्ये आपल्याला ही करंट्स अफेअर महत्त्वाची ठरू शकते.
इंटरनॅशनल रिलेशन आणि करंट अफेअरमध्ये. येत्या लक्षात? नुकतंच कोणत्या परिचारिकेच्या सुटकेसाठी किंवा शिक्षामाफीसाठीचा मुद्दा चर्चेला गेला, असा जर वन लाईनर प्रश्न विचारला गेला तर येमेनमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली. कोणाला सुनावण्यात आली, कोणत्या नर्सला? तर निमिषा प्रिया या लेडी नर्सला. कुठली आहे ती? तर ती केरळच्या पलक्कड जिल्ह्यातील आहे. केरळमधली पलक्कड जिल्ह्यातील ती परिचारिका आहे, नर्स आहे. तिला येमेनमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. दुसरी महत्त्वाची बीट. तिसरी महत्त्वाची बीट, तिला 2020 साली येमेनमध्ये कनिष्ठ न्यायालयाने मृत्यूदंड सुनावला होता. नंतर सर्वोच्च न्यायालयाने 2023मध्ये त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. म्हणून ही इंटरनॅशनल रिलेशन प्लस त्यासोबतच करंट अफेअर म्हणून ही बातमी आपल्याला महत्त्वाची आहे. येत्या लक्षात? वन लायनर बीटमध्ये आपल्याला याचा कसा फायदा होऊ शकतो त्या बातमी आणि त्याच्यातले महत्त्वाचे मुद्दे आपण चर्चा करतो आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा, ही तुम्हाला नम्र विनंती. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी परत पुढच्या अनुषंगाने, दक्षिण कोरियाचे अध्यक्ष अडचणीत ही जी बातमी आहे ही भूगोल आणि पॉलिटीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. येत्या लक्षात? तर वन लायनरमध्ये काय स्टेटमेंट आपल्याला महत्त्वाचे आहेत या बातमीमधले? दक्षिण कोरियाचे अध्यक्ष कोण आहे, कोण किंवा कोण होते जर त्यावेळेला ते पदच्युत झाले? युन सुक येओल. युन सुक येओल हे कोण आहेत? तर हे आहेत दक्षिण कोरियाचे अध्यक्ष. आलं लक्षात? म्हणून आपल्याला वन लायनरमध्ये ते मुद्दे महत्त्वाचे आहेत. पुढचं, डिसेंबरच्या सुरुवातीला मार्शल लॉ लागू करण्याची घोषणा आणि आणीबाणी त्यांनी जाहीर केली होती. मग असं जर विचारलं की 2024च्या डिसेंबरमध्ये कोणत्या देशामध्ये आणीबाणी किंवा मार्शल लॉ लावण्यात आलेला होता, तर त्याचं उत्तर आहे दक्षिण कोरिया. येत्या लक्षात? पुढचा त्या ठिकाणी तिसरा मुद्दा, युन येओल यांनी मार्शल लॉची घोषणा करण्याच्या कृतीला बंड समजावे का याची चौकशी आता केली जाते. येत्या लक्षात? त्यांनी जे मार्शल लॉची घोषणा केलेली होती आणि त्याच्या आधारावर आणीबाणी लावली होती, ते बंड समजावं का याची चर्चा आता सुरू आहे. आता बंड समजावं का ही चर्चा का सुरू केली गेली याच्यासाठी पुढचे मुद्दे महत्त्वाचे आहे. दक्षिण कोरियाच्या कायद्यानुसार बंडाचे नेतृत्व करणाऱ्या नेत्याला दोषी आढळल्यास मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा सुनाव. अट काय आहे?
बंडाचं नेतृत्व करणाऱ्या नेत्याला. मात्र युन येओल हे अध्यक्ष असल्यामुळे त्यांना बऱ्याचशा फौजदारी खटल्यांपासून संरक्षण आहे. पण जर बंडामध्ये अध्यक्ष जरी समाविष्ट असले तरी त्या आरोपासाठी त्याला मृत्यूदंडापासून किंवा जन्मठेपेच्या शिक्षेपासून सूट नाही, संरक्षण नाही. आणि पाचवी महत्त्वाची बीट या बातमीमध्ये आपल्याला वन लायनर म्हणून उपयोगाची ठरते, ती म्हणजे 14 डिसेंबरला नॅशनल असेंब्ली या सर्वोच्च कायदेमंडळाने महाभियोग मंजूर केल्यापासून त्यांचे अनेक अधिकार काढून घेण्यात आले आहे. ठीक आहे, म्हणजे दक्षिण कोरियाच्या अध्यक्षांवर महाभियोग मंजूर केव्हा झाला तर 14 डिसेंबरला. येतंय लक्षात? हे दक्षिण कोरियाचं सर्वोच्च, आता सहावी बीट त्यातच एका ओळीमध्ये आलेली आहे. दक्षिण कोरियामधलं सर्वोच्च कायदेमंडळ कोणतं, त्याला काय म्हणतात, तर त्याचं नाव आहे नॅशनल असेंब्ली. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी <coughs> लक्षात घेणं गरजेचं ठरलं. वन लायनर बीट्सच्या स्वरूपामध्ये आपण याचा <coughs> विचार करतो आहे. पुढची बातमी आहे मित्रांनो, स्पेस डॉकिंगच्या यशाकडे लक्ष. येतंय लक्षात? आता ही जी बातमी आहे ती सायन्स अँड टेकच्या संदर्भात महत्त्वाची आहे. ठीक आहे, कोणती कॉन्सेप्ट आहे? Space docking. येतंय लक्षात? स्पेस डॉकिंग कोणामार्फतचा प्रयत्न आहे? ISRO, Indian Space Satellite Research Organisation. येतंय लक्षात? कोणत्या प्रोजेक्ट या? PSLV C60 SpaDeX. PSLV C60 SpaDeX ही मोहीम आहे स्पेस डॉकिंगसाठीची. येते लक्षात? पुढची महत्त्वाची तिसरी बीट या ठिकाणी महत्त्वाची आहे, ती म्हणजे जर हे स्पेस डॉकिंग यशस्वी झालं तर भारत चौथा देश ठरेल जगातला हे तंत्रज्ञान अवगत असणारा. मग याच्या पहिले, भारताच्या अगोदर हे स्पेस डॉकिंगचं तंत्रज्ञान कोणत्या देशांना अवगत आहे? अमेरिकेला आहे, चीनला आहे आणि रशियाला आहे. फक्त जगाच्या पाठीवर या तीनच देशांना आहे. भारत त्याच्यामध्ये चौथा देश ठरणार आहे. विशेष माहिती या उपग्रह किंवा त्या मोहिमेबद्दल. PSLV C60 मोहिमेमध्ये प्रत्येकी 220 किलोचे दोन स्पाडेक्स उपग्रह वर्तुळाकार कक्षेत सोडण्यात. 220 किलो वजनाचे जे दोन स्वतंत्र उपग्रह आहेत ते एकाच कक्षेत सोडण्यात आलेले आहे आणि 7 जानेवारीपासून त्यांना जॉईन करण्याची मोहीम सुरू होणार आहे. याला स्पेस डॉकिंग असं म्हटलं जातं. त्यासोबतच या दोन पेलोडच्या व्यतिरिक्त, उपग्रहांच्या व्यतिरिक्त 24 आणखी इतर पेलोड्स आहे, येत्या लक्षात, ते देखील या टप्प्यात जोडले जातील असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. विशेषत्वाने या बातमीमध्ये आपल्याला एक महत्त्वाची माहिती मिळते, ती म्हणजे इस्रोच्या साहाय्याने खाजगी क्षेत्रात बनवण्यात आलेले पहिले वहिले उपग्रह आहेत. याच्यामध्ये जे दोन उपग्रह आहेत ते इस्रोच्या साहाय्याने खाजगी क्षेत्रात म्हणजे प्रायव्हेट सेक्टरमध्ये बनवण्यात आलेले आहे. आणि ती कंपनी कोणती? तर अनंत टेक्नॉलॉजीज लिमिटेड, ATL नावाने ती प्रसिद्ध आहे आणि तिने <coughs> माफ करा, भारताच्या आतापर्यंतच्या वेगवेगळ्या स्पेस ऑपरेशन्समध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या होत्या आतापर्यंतच्या या 1 जानेवारी 2025मधल्या स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या असणाऱ्या बातम्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. वन लायनर बीट्स आपण चर्चा करतोय राज्यसेवा, त्याचप्रमाणे MPSC संयुक्त गट ब क या परीक्षा आणि इतर सेवा सरळ सेवांसाठी उपयोगात तुम्हाला ठरणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लवकरच आपण आजपासूनच डिस्क्रिप्टिव्हसाठी जे upsc मराठीतून देणार आहेत किंवा MPSC 2025च्या नवीन पॅटर्ननी सुरुवात करणार आहे, त्या डिस्क्रिप्टिव्हसाठी पण आपण न्यूजपेपरचा ॲनालिसिस सुरू करतो आहोत. त्यासाठी Shivay Academyचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, Telegram चॅनलही सबस्क्राईब करा. हे नम्र विनंती. Thank you very much.